जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कस्तुरी महिला फाउंडेशन विटा यांच्या वतीने पहिल्यांदाच पिंक वॉकथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पहाटे 5:30 वाजता आदर्श कॉलेजच्या प्रांगणातून या वॉकथॉनची सुरुवात झाली. महिलांनी गुलाबी साड्या आणि ड्रेस घालून संगीताच्या ठेक्यावर जोशपूर्ण वॉर्मअप केला. स्पर्धेचे उद्घाटन संस्थापक अध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विटा शहराच्या माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट प्रतिभाताई पाटील यांनी स्वतः वॉकथॉनमध्ये भाग घेत महिलांना निरोगी राहण्याचा संदेश दिला. स्पर्धेमध्ये ज्येष्ठ महिला गट व सर्वसाधारण महिला गट अशा दोन गटांमध्ये शर्यती पार पडल्या. 200 ज्येष्ठ महिला आणि 900 सर्वसाधारण महिलांनी सहभाग घेतला. विजेत्यांना शिल्ड, प्रमाणपत्र, गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सर्व सहभागी महिलांना मेडल आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.